तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना जो आहे या ठिकाणी जे आहेत प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासंदर्भात राज्य सरकारने या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये आज निर्णय दिलेला आहे. यामध्ये बघितलं तर महिला व बालविकास <clears throat> विभागाकडून या ठिकाणी निधीचं वितरण सुद्धा करण्यात आलेलं आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र सरकारची पुरस्कृत योजना आहे. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली तीन दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित आयोजित बैठकीमध्ये ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या मानधनांची अर्थसंकल्पीय केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असेल तर खर्च करण्यास या ठिकाणी विभागाची अनुमती देण्यासंदर्भात निर्णय देण्यात आलेला होता. आता त्यानुसार जे आहे अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल यांना जो आहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आता या महिन्यांचे मानधन त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासंदर्भात राज्य सरकारमार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी एकशे चाळीस त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख एवढा निधी राज्य सरकारमार्फत मदत या ठिकाणी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आणि त्याचा तक्ता तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये बघितलं तर अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के जो आहे किती आहे, त्याचबरोबर या ठिकाणी बघितलं तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा चाळीस टक्के आणि केंद्र हिस्सा साठ टक्के असे एकूण जे आहेत राज्य सरकार जे आहे मदत केलं जातं. आता ज्यामध्ये बघितलं तर एकशे बॅ एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख एवढा निधी जो आहे आज मदत या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात हा एक महत्त्वपूर्ण जी आर आहे. आता एक दोन जानेवारीपासून हे पैसे थेट अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर त्यांच्या आता मानधन थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्या संदर्भात राज्य सरकारमार्फत निधी सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.